राज्यातील कुटुंब सुखी होण्यासाठी महायुती सरकारनं अनेक योजना आणल्या, निर्णय घेतले. आमची लाडकी बहीण योजनेच्या विरोधात सावत्र भाऊ आता नागपूर खंडपीठाकडे गेलेत. पण या सावत्र भावापासून सावध राहा आणि लाडकी बहीण योजना देणाऱ्या भावाची ताकद वाढवा. हा भाऊ बहिणींना देण्यात हात आखडता घेणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा दिली आहे. ठाणे जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आयोजित 2022-23 या वर्षाचा श्री गणेश दर्शन स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ रविवारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गडकरी रंगायतन इथे पार पडला. ज्येष्ठ गायक पद्मश्री सुरेश वाडकर, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, आमदार कुमार आयलानी, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, शिवसेना महिला आघाडीच्या अनिता बिर्जे, शहर प्रमुख हेमंत पवार यावेळेला उपस्थित होते. शिंदे पुढे म्हणाले की शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी सर्व सणांना व्यापक रूप दिलंय. दिघे यांचा हाच वारसा आम्ही पुढे चालवत आहोत. दिघे यांच्याकडे आलेला संकट प्रश्न घेऊन आलेला माणूस माणूस हसतमुखानं जायचा. दिघे यांची हीच शिकवण मी पुढे नेतोय. माझ्याकडे आलेला माणूस रिकाम्या हातानं जाता कामा नये, ही शिकवण मी लक्षात ठेवून काम करतो, असं ते म्हणाले. खासदार नरेश म्हस्के यांनी प्रस्तावित केलं. सूत्रसंचालन अभिनेता अभिजित खांडकेकर यांनी केलं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक शिवसम्राट मित्रमंडळ, द्वितीय पोलीस मुख्यालय, तृतीय डवलेनगर रहिवासी सेवा मंडळ यांना गौरवण्यात आलं. सर्वोत्कृष्ट सजावटीसाठी गोपाळ गणेश मंडळाला तर श्रींच्या उत्कृष्ट मूर्तीसाठी श्री अष्टविनायक मित्रमंडळ, तर सर्वोत्कृष्ट मंडळ म्हणून प्रादेशिक मनोरुग्ण मित्रमंडळ यांना सन्मानित करण्यात आलं. अनेक मंडळांना यावेळेला गौरविण्यात आलं. मी अपॉइंटमेंटवर चालणारा मुख्यमंत्री नाही. हात दाखवा, ST थांबवा, तसा हात दाखवा, गाडी थांबवा, असं काम करणारा मी मुख्यमंत्री आहे. त्यामुळे मला कार्यक्रमाला पोहोचायला वेळ होतो, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळेला म्हणाले.